सूर्यकांताताईंनी पवार साहेबांचं नेतृत्व मानून आजपासून नाही तर फार वर्षापासून काम केलं. आम्ही फार तरुण होतो तेव्हापासून बघायचो. आणि त्यांचे वडील जयवंतराव पाटील यांचा स्वातंत्र्य सैनिक म्हणून जो वारसा वारसा त्यांच्या घराण्याला मिळाला तो त्यांनी अतिशय निर्भीडपणाने त्यांच्या आयुष्यात जगवला. त्यांनी कुणाची भीडभाड कधी ठेवली नाही. हा स्वभाव त्यांना कदाचित काही वेळा अडचणीचाही ठरला, पण त्यांनी कधी स्वभाव सोडला नाही. निर्भीडपणाने आपली मतं मांडणे, आवडलं नाही तर त्याच ठिकाणी स्पष्टपणाने सांगणं, हे त्यांनी त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य सोडलं नाही. आणि म्हणून मधल्या काळात थोड्याशा आमच्यापासून दूर गेल्या, पण बराच काळ, दीर्घकाळ त्यांना पुन्हा एकदा पवार साहेबांच्या पक्षात येण्याचे वेध मागच्या वर्ष दीड वर्षापासून, दोन वर्षापासून लागलेले होते. आणि आम्ही त्यांना आग्रह करत होतो की तुम्ही परत आलं पाहिजे. आज प्रत्येक गोष्टीला मुहूर्त लागतो, त्यामुळे मला वाटतं की आज.